हलकेवाले दादा, वडील पंजू पैलवान आणि हा बी पैलवान आहे. वा, असा कुस्तीचा वसा आणि वारसा.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ कोमटी असे असणारे हमीदभाई पठाण यांचे नातू या मैदानामध्ये लढणार आहेत.
कुस्ती बघू द्या का ती.
याच गावचा असल हिरा आणि मानाचा तुरा.
शबाश, वा.
खणखणीत दंड वाजवून
आणि त्या कुस्तीवरती भांदास वस्ताद खंडागळे पंचाय निकाल देण्याचं काम त्यांच्या हाती आहे. लाईव्ह मैदान चालू आहे. करदान केच चालू आहे. डोक्याला डोकं भिडलं, डोक्याच्या विचाराने कुस्तीला सुरुवात झाली. पठाण पैलवान याच गावचा आणि त्याच्यावर तो खांडेकर पैलवान आहे. शबाश, वाह, चांगली कुस्ती आहे. कुस्ती जोडणाराचं कौतुक आहे. एक चार नावाची पोझिशन, कुस्ती सुटणार ना पैलवान. आणि पठाण पैलवान विजय झाला. टाळ्या करा एकदा सर्वांनी. याच गावचा, वाह, याच पांढरीचा. आणि ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या त्यांनी त्यांनी खिशामध्ये हात घाला. आपल्या गावचा पोरगा विजय झाला. चांगल्याचं कौतुक करा. वाह, हे बारके पोरं खाली बसा. हे पा, गुरुवर्य वस्ताद रामदादा मेंढके यांच्यातर्फे सुद्धा शंभर रुपयाचं बक्षीस. वाह, माजलगावचे रामदादा वस्ताद गेली पन्नास ते पंचावन्न वर्षे कुस्ती क्षेत्रामध्ये सेवा केली आणि त्यांचे पुत्र बंडू वस्ताद मेंढके ज्यांना महाराष्ट्र शासनाचा दिल्लीला पुरस्कार भेटला. वाह, बंडू दादा मेंढके. दादा, बंडू दादा मध्ये जावा, तुमचा सन्मान होईल. वस्ताद भानदास खंडागळे यांच्या शुभास्ते दादा मध्ये जावा. वाह, हे पा, एकोणीसशे सत्याऐंशी साली त्यांना दिल्ली या ठिकाणी पुरस्कार भेटला कुस्ती क्षेत्रासाठी. भारतीय खेळ प्रतिभा.